नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Amol More आणि तुम्ही पाहत आहात share market Marathi Amol More channel. मित्रांनो, nifty आणि बँक nifty मध्ये पुढची मुवमेंट काय असणार आहे यासाठी मी एक छोटासा व्हिडिओ आज बनवत आहे तुमच्यासाठी. आणि nifty मध्ये जर आपण आज पाहिलं तर nifty आज म्हणजे सोमवार अठरा तारखेचा जो अपडेट आहे तो आपण बघू शकता. आजची जी क्लोजिंग झालेली आहे nifty ची ती एकवीस हजार चारशेच्या वरच झालेली आहे. आणि bank nifty जर आपण पाहिलं तर ती सुद्धा सत्तेचाळीस हजार आठशे सदुसष्टच्या आसपास या ठिकाणी बँक nifty ची क्लोजिंग या ठिकाणी झालेली आहे. तर पुढचा जो स्ट्रॉंग सपोर्ट असणार आहे, आपण वीकली चार्ट जर पाहिला nifty चा तर nifty स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला मिळतो तो एकवीस हजार आसपास आहे. म्हणजे एकवीस हजारच्या वर डेली कॅन्डल जोपर्यंत क्लोजिंग करते तोपर्यंत आपण फक्त आणि फक्त बाय करायचं आहे, कुठेही शॉर्ट करण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे. कारण या ठिकाणी प्रत्येक डीपला या ठिकाणी आपल्याला आपल्याला बाहेर ऍक्टिव्ह होताना बघायला मिळतील. bank nifty सुद्धा सेमच आहे. बँक nifty ला स्ट्रॉंग सपोर्ट जो आपण म्हणतो तो आहे सत्तेचाळीस हजार पाचशेच्या आसपास आणि सत्तेचाळीस हजार पाचशेच्या वर जोपर्यंत या ठिकाणी bank nifty क्लोज करते तोपर्यंत प्रत्येक डीपला या ठिकाणी बाहेर ऍक्टिव्ह होतील आणि बँक nifty ला ती वरती घेऊन जातील. बँक nifty चं जे पुढचं टार्गेट आहे जे मी टेक्निकली पाहिलेलं आहे ते पन्नास हजारचं दिसतंय. लवकरच bank nifty आम्हाला पन्नास हजार पार दिसेल. त्याचबरोबर nifty सुद्धा एकवीस हजार पाचशे पन्नासच्या वर डेली कॅन्डल क्लोज देईल, त्यानंतर बावीस हजार प्लस एकदम फास्ट दिसेल. धन्यवाद.